आजच्या महत्त्वाच्या 15 ठळक बातम्या. लाडकी बहीणसाठी आता फक्त याच कागदपत्रांची गरज, तहसील कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाही. रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला यापैकी एकही कागदपत्रे असले तरी त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. विरोधी पक्षनेते दानवे निलंबित, विधान परिषदेत प्रसाद लाड यांना शिवीगाळ करणे भोवले, षडयंत्र रचून कारवाई. आता सरकार पर्सनल चॅट वाचणार, सरकारी बडगा व्हॉट्सॲप आता खाजगी राहणार नाही. अशी धर्मांतरे सुरूच राहिली तर हिंदू होतील अल्पसंख्याक, उत्तर प्रदेशातील गरिबांच्या धर्मांतरांवर हायकोर्टाचे कडक ताशेरे. लाडकी बहीण योजना अर्जासाठी मुदतवाढ, 1 जुलै ते 15 जुलै असलेली अर्जाची मुदत आता 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. मुंबईकर गॅस्ट्रोच्या विळख्यात, रुग्णांमध्ये वाढ, नागरिक हैराण. मुंबईत आज घडीला गॅस्ट्रोचे 722 रुग्ण, मलेरिया डेंग्यू रुग्णसंख्येत घट. मराठा आरक्षणात आता मागासवर्ग आयोग प्रतिवादी, सुनावणी लांबणीवर टाकण्याचा प्रयत्न असल्याचा याचिकाकर्त्यांचा आरोप. लाडकी बहीणची जमिनीची अट रद्द, भगिनींकडून कोणी पैसे घेतले तर त्यांना जेलमध्ये टाकू, eknath shinde यांचा इशारा. आधी हिजाब बंदी, आता जीन्स टी शर्टलाही मनाई. चेंबूरच्या आचार्य मराठे कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसाठी नवा ड्रेस कोड. लाडकी बहीण योजनेची वयोमर्यादा आता 60 वरून 65 वर्षे, मुख्यमंत्री शिंदे यांची विधानसभेत घोषणा. भगिनींकडून कोणी पैसे घेतले तर थेट जेल. राहुल गांधी बालबुद्धी, मोदींकडून विरोधी पक्ष नेत्याची खिल्ली, राहुल यांच्या विरुद्ध कडक कारवाईची मागणी. माजी खासदारांसाठी नव्या संसदेचे दरवाजे बंद, माजी खासदार हे विद्यमान खासदाराचे अतिथी म्हणून जाऊ शकतात. मनोज जरांगे पुन्हा मैदानात, हिंगोलीमध्ये मराठा एल्गार संवाद रॅलीच्या तयारीला वेग, शहरातील चौका चौकात 200 भोंगे लागणार. मोफत विजेसाठी ठाकरेंची शिवसेना आक्रमक, मुंबई नवी मुंबईत ठिकठिकाणी आंदोलन, राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.